Hello, good morning. तर कशा आहात? नक्कीच मजेत असाल. तर मी स्वागत कर करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी संडेनिमित्त घरातली क्लिनिंग करायला घेतली होती. आज वेदांतीला स्कूलला सुट्टी असते, तसं तर रोजच क्लिनिंग वगैरे होत असते, पण आज जरा डीप क्लिनिंग करायची होती, त्यामुळे त्याआधी मी कांदा बटाट्याचं स्टँड क्लिनिंग वगैरे करून घेतलं. आणि बऱ्याच दिवसापासून मला घरात थोडीशी डीप क्लिनिंग करायची होती, तर आज वेळ होता तर मी सो करायला घेतली. मग ते त्याआधी मग कांदे बटाटे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवले क्लीन करून. आणि किराणा वगैरे रात्रीच लावायचं होतं, पण रात्री उशीर झाला होता, त्यामुळे काही लावला नाही. मग सकाळी वेळ होता तर मग सकाळीच लावायला घेतला. आणि कसं जेव्हाची तेव्हा वेळेवर कामं केली की बरं पडतं, नाही तर मग. आणि मला आज दुपारी कुर्तीचाही कटिंग करायचं होतं, खूप दिवसापासून चाललेलं, तर आज मी तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे, तो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे ना ध्रुव खूप मध्ये मध्ये करत होता, त्यामुळे त्याला मी थोडंसं बाजूला सोड सोडून आले, थोडंसं खेळायला वगैरे दिलं होतं त्याला मी. तो असंही शांत बसतच नाही, खूप मध्ये मध्ये करतो. तर इथे बघताय लगेच मी आले की तो माझ्या पाठीमागे आलेला. त्या तर मी नाही ते आधी डबे वगैरे क्लीन करून घेतले होते एक दोन दिवस आधीच किराणाच्या. प्रत्येक वेळेस माझं हेच असतं की किराणा भरायचं असेल त्याच्या आधी एक दोन दिवस डबे वगैरे सर्व क्लीन करून ठेवते, जेणेकरून मग आहे तसं किराणा मला त्या डब्यांमध्ये ठेवायला बरं पडतं आणि परत लोडही येत नाही कामांचं वगैरे. तर आधीच क्लीन केलेले डबे असल्यामुळे मी पटापट त्याच्यामध्ये सर्व भरून ठेवलं. आणि शक्यतो थोडंसं सामान जरी असलं तरी मी ते काढून घेत. तो सगळं किराणा वगैरे लावून इथे घेत होते मी. आणि त्यानंतर मग छान बेडशीट वगैरे चेंज केलं, सर्व घरामध्ये क्लिनिंग केलं, फरशी वगैरे पूर्ण पुसून घेतली. आणि मग नंतर आंघोळ वगैरे आवरले. आज सगळं डीप क्लिनिंग झालं होतं माझं किचन वगैरे सर्वच. आणि इथेही भांडे वगैरे क्लीन करून ठेवली होती मी. आणि ते मांडणीवरती डबे वगैरे क्लीन करून ठेवलेले, त्यामुळे खूप छान आणि स्वच्छ आणि क्लिनिंग झाली तर खूप फ्रेश वाटत होतं घरामध्ये आणि किराणाही लावून झाला होता. तर त्यानंतर मग छान इव्हिनिंगला थोडंसं आराम केलेला. मग उठल्यावर कॉफी बनवायचं मन झालेलं. तिथे मी दूध तापत ठेवलं आधी एका साईडला आणि नंतर मग कॉफीसाठी दूध ठेवलं, ते तेही गरम करून घेतलं आणि छान मस्त अशी हॉट कॉफी बनवली होती. खूप टेस्टी झाली होती आणि सध्या तरी खूप जास्त मन होते माझं कॉफीसाठी. चहा थोडंसं बंद केलं आहे मी त्यामुळे. त्यामुळे मग कुर्ती कटिंग करायला घेतली. तिथे मी मिशोवरनं हे कापड मागवलं होतं. I think तीन चार मीटरचं असेल हे. नेटचं फॅब्रिक आहे, खूप सुंदर आहे. मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं ते, तर ते मी मागवलं. त्यानंतर मग हे मी कुर्तास <clears throat> पेपरवर कटिंग करून मग नंतर अस्तर वगैरे कट करून घेतलं. दोन्ही पार्टचं, समोरचा पार्ट आणि पाठीमागचा पार्ट होता तो. तर इथे असं बंद बाजू आहे ती आपल्या साईडने घ्यायची आणि दोन असं पूर्ण ते ओपन करून बघितलं तर अशा प्रकारे दिसतं ते. कधीही ते लक्ष ठेवायचं नाही तर बऱ्याचदा बंद बाजूचं लक्षात राहत नाही काही जणांना, त्यामुळे. त्यानंतर मग हे मेन फॅब्रिक घेतलं मी, ते खाली टा व्यवस्थित अंथरून घेतलं आणि जे आपलं अस्तरचं कटिंग होतं त्या त्याच्यावर मांडलं आणि मग खालनं कटिंग करायला सुरुवात केली. तर मी अस्तर नेहमीच मेन फॅब्रिकपेक्षा तीन चार इंच कमी घेत असते, जेणेकरून ते खालून आणि छान वाटते. आणि सध्या हे तरी नेटचं आहे, त्यामुळे तेच कमी घेतल्यालाच खूप सुंदर दिसतं ते खालून. त्यामुळे म्हणजे गुडघ्यापर्यंत वगैरे असं उंची घेत असते मी कुर्तीची, तर ते खूप सुंदर दिसतं. आणि एवढं जास्त अर्थ अस्तर लावायची आपल्याला गरज नसते, त्यामुळे तुम्ही तीन चार इंच कमी घेऊ शकता उंची उंचीच्या. तर इथे छान मी कट करून घेत होते. तर इथे मी समोरचा गळा वगैरे पानगळा टाकला आणि पाठीमागनं सिंपल असा राऊंड गळा होता माझा आणि थोडंसं डीपच नेक शिवणार होते मी. तर इथे छान कट करून घेतलं होतं. तर हा फ्रंट भाग होता आणि त्यानंतर लगेचच बॅक बॅक साईडचंही कट करून घेतलं मी ठेवून. अगदी सिंपल पद्धतीने होते हे कटिंग, खूप सुंदर दिसतं हा कुर्ती शिवल्यावर तर कळेलच तुम्हाला. त्यानंतर मी भाजी वगैरे आणलेली ती ठेवली, मग नंतर क्लिनिंग वगैरे करून स्वच्छ धुवून. आणि आज होता women's day, त्यानिमित्त मग यांनी माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आले होते. छोटंसं सेलिब्रेशन केलं आम्ही, मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्लं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.